नमस्कार. आजचा एपिसोडचा विषय आहे भारतीय संस्कृतीतील विचार परंपरा. विषयातून समोर जाण्याआधी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करा, म्हणजे मला कळेल की तुम्हाला माझे चॅनल आवडते आहे की नाही, तुम्हाला काय अपेक्षित आहे त्याचा मला बदल करता येईल आणि पुढचे एपिसोड तुम्हाला सर्वप्रथम पाहता येईल. तेव्हा please like, share and subscribe. भारतीय संस्कृतीतील विचार परंपरा. वादे वादे जायते तत्वबोधे, अर्थात मूलतत्वाची धारणा वादातून निर्माण होते. म्हणजे चर्चा करून एकमेकांचे विचार ऐकून ज्ञानाची देवाणघेवाण होते, नवीन माहिती अथवा ज्ञान मिळू शकते. चर्चेतून सर्व बाजूने विचार करून मूळ संकल्पना चांगली समजू शकते. म्हणून नेहमी चर्चा करावी, विचार विनिमय करावा, यातून तत्वबोध होतो, बेसिक प्रिन्सिपल क्लिअर होतात किंवा मुख्य संकल्पना स्पष्ट होते असेही म्हणू शकतो. अशी भारतीय संस्कृतीची आमची विचार परंपरा. अशा या चर्चेचे स्वरूप भारतीय संस्कृतीत अतिप्राचीन काळापासून आहे. चर्चेतून योग्य परिणाम साधून संवादाप्रत पोचण्याचे हे एक कौशल्य आहे. भाषा कुठलीही असो, संवाद हा एकाच्या मनातून दुसऱ्याच्या मनापर्यंत पोचतो. संवादातून योग्य सन्मान राखून सत्याचे आकलन केले जाते. अनेक पैलूंनी सत्याला पारखल्या जाते, अनुभवल्या जाते, नंतरच सत्यावर आधारित निर्णय होतो. संवादामध्ये गोड बोलणे किंवा दुसऱ्याला प्रिय असलेले बोल बोलणे असे अभिप्रेत नाही, तर संवाद कसा असावा तर भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुनासारखा. भगवंतांनी गीतेमध्ये विभूती योगात शेवटच्या बत्तीसाव्या श्लोकात संवाद कसा असावा हे सांगितले आहे. वाद प्रवादातम अहम म्हणजे परस्पर विवाद करणाऱ्यांमध्ये तत्वनिर्णयासाठी केलेल्या वादात मी आहे. वाद म्हणजेच मी आहे. अहो, ज्या चर्चेतून सत्य समोर येते, सत्याचे आकलन होते, ज्या सत्याने व्यक्ती, समाज, पर्यायाने देश प्रगतीपथावर जातो, त्या सत्यामध्ये भगवंताचा वास असणारच ना. ही आमची संस्कृती, एकमेकांना एकमेकांशी कॉर्डिनेट करणारी, समन्वय साधणारी, त्यासाठी प्रेरणा देणारी. परंतु आज अतिशय खेदाने म्हणावे लागते की आम्ही आमच्याच संस्कृतीपासून दूर गेलो आहे. समाजातील लोकांजवळचे हे कौशल्य कुठेतरी हरवले आहे. सोशल मीडियाच्या नावाखाली बोटं नाचवत, इकडचे विचार तिकडे पाठवत अजूनच गोंधळ निर्माण करीत आहोत. एखाद्या मंचावर येऊन आरडाओरड करून स्वतःच्या अहंकाराचे, स्वार्थाचे जाहीर प्रदर्शन करण्यात आम्ही धन्यता मानित आहोत.
अशी द्वंद्ववादी, भांडखोर, संघर्षवादी विचार परंपरा आमची नाही, नक्कीच नाही. आज भारतीय जनता ही समन्वयवादी विचार परंपरा विसरली आहे. याचे कारण अनेक शतके हिंदूंवर राज्य करणाऱ्या परकीय सत्तांची दास्यता आणि आता असलेली विदेशी पाश्चिमात्य विचारांची पगडा आणि प्रभाव यामुळे भारतीय जनमानसावर असलेली आत्मविस्मृती आणि त्यामुळे भारतीय संस्कृतीत आलेली विकृती. जो व्यक्ती वा समूह अहंकार, स्वार्थ, हीनता यांचा त्याग करू शकत नाही, तिथे नेहमी हीनता आणि विकृती प्रदर्शित होते. अस्वस्थ मानसिकता विरोधाभासी होत जाते. हीन उद्दिष्ट, शब्दछल, शाब्दिक संघर्ष, हारजीत, स्वार्थ, अहंकार यांचा विचार करून त्यालाच धरून केलेली चर्चा ही व्यक्तीला, समाजाला, पर्यायाने देशालाही नीच, निकृष्ट पातळीवर घेऊन जाते. विकृत मनोवृत्तीत वाढ करते. अशी चर्चा संवाद न होता वितंडवाद होतो. व्यक्ती, समाज आणि देशालाही अधोगतीकडे नेतो. भारतीय संस्कृतीतील विचार परंपरा ही समन्वयवादी आहे आणि या संघर्षवादी विचारांच्या कितीतरी पटीने श्रेष्ठ आहे. समन्वयवादी विचार परंपरेचे अजून एक उत्तम उदाहरण आपणासमोर ठेवते, म्हणजे अधिक आपल्या विचार परंपरेचा स्वरूप स्पष्ट होईल. आद्य शंकराचार्य आणि मंडन मिश्र यांच्यात झालेली चर्चा. मंडन मिश्रांच्या बुद्धिमत्तेची चर्चा तत्कालीन समाजात सर्वदूर होती. ती ख्याती ऐकून आद्य शंकराचार्य त्यांना शोधत आले. धर्म आणि दर्शन म्हणजे फिलॉसॉफी, तत्वज्ञान या विषयावर चर्चा करण्यासाठी ते आले होते. या विषयावर दोघांमध्ये झालेल्या या चर्चेच्या निर्णयासाठी निर्णायक म्हणजे जज म्हणून मंडन मिश्रांच्या सुविद्य पत्नी उभय भारती या होत्या. त्याही सर्व शास्त्रांमध्ये निपुण आणि पारंगत होत्या. अशा या एकवीस दिवस चाललेल्या चर्चेचा निर्णय आद्य शंकराचार्यांकडून जाहीर झाला आणि मंडन मिश्रांसहित तत्कालीन समाजातील सर्व घटकांना तो मान्य होता. यावरून तत्कालीन समाज, भारतीय समाज आमचा किती प्रगल्भ, प्रगत होता हे दिसते. चर्चेत असलेली निखळता आणि पारदर्शकता समाजाची प्रगल्भताच दर्शवते. पुढे मंडन मिश्रांनी आद्य शंकराचार्यांचे शिष्यत्व पत्करले आणि सुरेश्वराचार्य म्हणून त्यांनी शृंगेरी आणि कांचीपीठाचे सर्वाधिकारी झाले.
यालाच समन्वयवादी संवाद अथवा चर्चा म्हणतात. असे विचार कालानुरूप देश, समाज, व्यक्ती यांची निकोप मानसिकता तयार करते आणि प्रगतीपथावर नेते. इतरांचे विचार लक्षपूर्वक न ऐकणे, केवळ मी म्हणतो म्हणून माझेच ऐका असा हेकेखोरपणा याचा कंठशोष न करता संवादाला तत्वबोधाचे साधन मानले तर भारतीय संस्कृतीच्या विचार परंपरेला नक्कीच नवीन पालवी येईल. व्यक्ती, समाज, देश यामध्ये सकारात्मकता निर्माण होईल आणि अशी सकारात्मकता रचनात्मक विधायक कार्य विनासायास घडवून आणेल. आपण आज जे पाहतो आहे ते व्यक्ती आणि समाज, भौतिकता आणि आध्यात्मिकता, राष्ट्र आणि विश्व, विविध विषय आणि नाना पंथ, अनेक संघटना आणि संस्था यामध्ये असलेले संघर्ष, त्यांच्यात होत असलेल्या संघर्षवादी चर्चा, त्याने समाजात पसरणारी अस्थिरता, यामुळे येणारी विकृती ही व्यक्ती, समाज आणि पर्यायाने देशाला घातक ठरणारी आहे. परंतु भारतीय परंपरेत असणारी अशी समन्वयवादी चर्चा, संवाद ही भारतीय परंपरेलाच नव्हे तर व्यक्ती, समाज आणि देशाला पूरक आणि पोषक बनवते, तेवढे सामर्थ्य ठेवते. समानतेच्या म्हणजे इक्वॅलिटीच्या या अद्भुत शक्तीने संघर्षाचे, भांडखोर वृत्तीचे शमन होते. एवढेच नव्हे तर समाजाचा, देशाचा प्रगतीचा आलेख उंचावतो. केवळ दुसऱ्याला हरवण्यासाठी केलेला वाद अहंकारयुक्त असतो. जय पराजयला समोर ठेवलेला असतो, त्याची भूमिका दूषित असते. सत्य समोर न आणता हारजीत निश्चित होते अशी चर्चा, असा वाद सर्वत्र नकारात्मकता आणते, समाजाची दिशाभूल करते. विरोधासाठी विरोध असलेली चर्चा वितंडवाद निर्माण करते आणि विकृत मनोवृत्तीचे प्रदर्शन करते. आमची समानतेची परंपरा, समानतेच्या विचारांची परंपरा सर्व घटकांच्या विचारांना युगानुकूल बनवते. एवढेच नव्हे तर विदेशी पाश्चिमात्य परंपरेकडून आलेल्या विचारांना आत्मसात करते आणि त्यांनाही देशानुकूल बनवते. अतिप्राचीन, चिरपुरातन तरीही नित्यनूतन असलेली आमची ही भारतीय विचार परंपरा आहे. राष्ट्राला एकसंघ बांधायचे असेल तर लोकमतांचे संस्कारीकरण म्हणजे फिनिशिंग करणे आज गरजेचे आहे. अशा संस्कारातून निर्मित होणारे संवाद, चर्चा, वाद यातून उत्तम प्रतीचे तत्वविवेचन तयार होऊन ज्ञानप्राप्ती होईल. ते करायचे असेल तर राष्ट्रकार्यात मोह, लोभ, गर्व, अहंकार, स्वार्थ यायला नको.
खरे सत्याचे विचार जनमानसावर प्रतिबिंबित व्हायला हवे. यातूनच राष्ट्रहिताचे सर्वसामान्यांचे जीवनमूल्य बनतील आणि समाज सुदृढ होईल. असे झाले तर लोकराज्यात प्रत्येक नागरिक आपली जबाबदारी ओळखेल आणि त्यातून निर्वाह करायला नेहमीच क्रियाशील राहील आणि असे राष्ट्र नेहमीच सृजनशील कार्य करीत राहील. धन्यवाद.